त्यांच्या अंतरे भाग्य येते तदनंतरे मानपान सन्मान ही आपली संस्कृती. टाळ्या वाजवा की राव जोरात. असं नेतृत्व आपल्याला लाभलं, आपल्या सुखदुःखामध्ये सहभागी होणार. आणि यानंतर आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये जाहीर प्रवेश साठी मदत करणारा नेता म्हणून ज्यांचा नावलिक नावलौकिक आहे गुरुदेवभाऊ बरदाडे, माजी सभापती गुरुदेवभाऊ बरदाडे, त्याचबरोबर माजी जिल्हा परिषद सदस्या सौ स्वातीताई बरदाडे, सोमनाथराव बरदाडे आपण या, आपले स्वागत आहे. स्वातीताई बरदाडे रणरागिणी, माजी जिल्हा परिषद सदस्या सौ स्वातीताई बरदाडे यांचा या ठिकाणी यथोचित सन्मान होत आहे. जितेंद्र मगर यानंतर जितेंद्र मगर एक तरुण कार्यकर्ता आणि वक्तृत्वही चांगलं आहे आणि हा जाहीर आणि त्यांचे असंख्य कार्यकर्ते आहेत. आता आपण पाहिले सगळ्यांचा नाही, ते नेते म्हणून त्या तिघांचा प्रमुख एक तरुण कार्यकर्ता, त्याच्या मित्रमंडळी गुरुदेव भाऊचे, स्वातीताई यांच्या सर्व महिला आघाडी या सर्वांनी प्रवेश या ठिकाणी केलेला आहे. असंख्य कार्यकर्त्यांसहित पत्रकार बंधू संतोषराव, शशिकांत, रमेश भाऊ सगळ्यांनी, ससाणे सर, दशरथ ननावरे सर पण आहेत, हा लोकमतचे पत्रकार.
व्यासपीठावर उपस्थित आपल्या महाराष्ट्र राज्याचे मदत व पुनर्वसन मंत्री आदरणीय मकरंद आबा पाटील, वेळ कमी आहे. व्यासपीठावरील सर्व आदरणीय मान्यवर, सर्व पक्षाच्या सर्व महिला नेते व उपस्थित सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शिरवळ जिल्हा परिषद गट व पंचक्रोशीतून आलेले सर्व तरुण मित्र व कार्यकर्ते. माझं नाव जितेंद्र मगर, शिक्षण computer engineering, M B A in marketing. मी गेले अनेक वर्षापासून शिरोळमध्ये सामाजिक कार्यात सक्रिय आहे. आबा, माझ्याकडं भारतीय जनता पार्टीची खंडाळा तालुका युवा मोर्चा सरचिटणीस ही जबाबदारी होती. त्याचबरोबर शिरोळ शहर युवा मोर्चाचं उपाध्यक्षपदी होतं.
परंतु राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून गेल्या तीस ते पस्तीस वर्षात शिरवळ शहराचा, शिरवळ जिल्हा परिषद गटाचा जो विकास झालेला आहे, शिरवळ हे गाव सातारा जिल्ह्याच्या नकाशावर, त्याचबरोबर महाराष्ट्र राज्याच्या नकाशावर या एम I D सीमुळं व विकास कामामुळं केवळ आणि केवळ राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या या विकास कामामुळं आणण्याचं काम झालेलं आहे. या विकासाच्या माध्यमातून प्रेरणा घेऊन मी आपल्या पक्षामध्ये प्रवेश करण्याचा निर्णय घेतला. आम्हा मी पाहतो की आपल्याकडं राज्याचं एवढी मोठी जबाबदारी आहे, परंतु फेसबुकच्या माध्यमातून आम्ही ज्यावेळेस फोटो पाहत असतो, आपणही आठवड्यातून एक दोन दिवस आपल्या सातारा या निवासस्थानी लोकांना वेळ देत असतात. लोकांच्या अडीअडचणी, प्रश्न, निवेदने आपण स्वीकारून आपण त्यांचं उत्तर शोधत असतात. या कामाकडे आपल्या पाहून मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करण्याचा निर्णय घेतला आहे. शिरवळ गावचा सामाजिक सलोखा, एकोपा, शांतता व सर्व समाजात, सर्व धर्मात एक एकी निर्माण करण्याचं काम या संपूर्ण व्यासपीठावरील पुढाऱ्यांनी केलेलं आहे. गावचं गावपण टिकवण्याचं काम कोणी केलं असेल तर शिरवळमधल्या सर्व या पुढाऱ्यांनी केलेलं आहे. तरुण, शेतकरी, कामगार, महिला व नागरिकांच्या अडीअडचणी सोडवण्याचं काम आपल्या माध्यमातून आबा व आपल्या नेतृत्वाखाली सर्व शिरवळमधील सर्व नेते मंडळींनी केलेलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेस हा पक्ष म्हणजे केवळ संघटना नसून हा शेतकऱ्यांचा आवाज, ही तरुणांची आशा, हा महिलांचा सन्मान व्यासपीठावरती आपण पाहतोय. या आपल्या महिला भगिनी व्यासपीठावरती बसलेल्या आहेत व सर्वसामान्य माणसाचा विश्वास म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आहे. मी जास्त बोलत नाही. आबा, आपलं नेतृत्व, प्रामाणिकपणा, दूरदृष्टी व शिरवळमधील सर्व आमच्या जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष आदरणीय उदयदादा कबुले, तसेच नितीन बापू बरबडे पाटील, राजेंद्र अण्णा तांबे या सर्व ज्येष्ठ नेत्यांच्या, तसेच ज्यांनी आता नुकताच प्रवेश केला आमच्या खंडाळा तालुक्याचे नेते आदरणीय गुरुदेव भाऊ बरदाडे या सर्व मान्यवरांच्या प्रेरणा घेऊन मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा एक तरुण कार्यकर्ता म्हणून काम करेल. आपण व पक्ष देईल ती जबाबदारी अत्यंत प्रामाणिकपणे व तळमळीने, निष्ठेने पार करण्याचा मी प्रयत्न करेन. मी माझ्या तरुण मित्रांच्या माध्यमातून गेल्या वर्षभरात अनेक उपक्रम राबवले, त्यातील मी काही आपल्यासमोर नमूद करू इच्छितो. आपल्या वाईचे दिशा अकॅडमीचे आदरणीय जे स सावंत सर होते, त्यांचं मी करिअर गायडन्स मार्गदर्शन कार्यक्रम आम्ही घेतला. शेतकऱ्यांसाठी टोमॅटो पीक मार्गदर्शन शिबिर आपल्या खंडाळ्याचे जे तालुका कृषी अधिकारी होते त्यांच्या माध्यमातून तो कार्यक्रम एक घेतला. वसंत हंकारेंचं अतिशय उत्कृष्ट शालेय विद्यार्थ्यांसाठी व्याख्यान आम्ही ठेवलं. नगर येथील एक अंधांची संस्था आहे, त्या संस्थेला मदत करण्यासाठी संगीत महोत्सव कार्यक्रम हा शिवाजी चौकामध्ये आम्ही घेतला. मॅरेथॉन स्पर्धा घेतल्या. सर्वांसाठी निधी व्यासपीठावरील सर्व नेते मंडळी व समाजातून हा निधी गोळा करून असे वेगवेगळे सामाजिक उपक्रम मी राबवले. जाता जाता मी एवढंच सांगतो, हर पंख फैलाने वाला परिंदा उड़ नहीं जाता, कई सपने घमंड और गलत दिशा में टूट जाते हैं. हर पंख फैलाने वाला परिंदा उड़ नहीं जाता, कई सपने घमंड और गलत दिशा में टूट जाते हैं. हुनर की बात करने से कुछ नहीं होता, बस हुनर की बात करने से कुछ नहीं होता. जमाना उसी को पहचानता है जो मैदान में उतरकर साबित कर देता है, जो मैदान में उतरकर साबित कर देता है. व्यासपीठावरील सर्व.
आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करतोय आणि या गोष्टी काय अचानक घडत नसतात, त्यासाठी काय अगोदर गोष्टी घडलेल्या असतात. माननीय मकरंद आबांचे नेतृत्व हे आपण सर्वजण त्यांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना अतिशय धडाडीनं विकास कामामध्ये त्यांनी अतिशय प्रगती केली. त्यामध्ये सर्वांना बरोबर त्यांनी घेऊन काम करण्याची पद्धत आहे. दोन हजार एकोणीस साली ज्या निवडणुका लागल्या होत्या त्यावेळी आबांची आमची चर्चा झाली होती आणि त्यावेळीच माझंही निश्चित झालं होतं की आबांच्या बरोबर काम करायचं. पण सुदैव का दुर्दैव माहित माहित नाही, पण त्यावेळी अचानक उदयनराजेंनी खासदारकीचा राजीनामा देऊन ते निवडणुकीला उभे राहिले. आता माझा मुलगा मध्यंतरी एकवीस साली कोरोना कोरोनामध्ये गेला. त्याचा आणि महाराजांचे खूप चांगले संबंध होते, गौरवाचे संबंध होते आणि कार्यकर्ता म्हणून तो त्यांच्याबरोबर काम करत होता. महाराज त्यावेळी निवडणुकीला उभे राहिल्यानंतर मग मोठी पंचायत झाली की मुलांनी एक करायचं आणि वडिलांनी एक करायचं, ही काय आपली परंपरा नाही आहे. मला त्यावेळी शांत बसावं लागलं, थांबावं लागलं. पण आबा नक्की ठरलेलं होतं की पुढं भविष्यामध्ये वेळ काळ बघून आपण एकत्र काम करू. आज वेळ कमी आहे. मी कार्यकर्ता म्हणून गेले तीस पस्तीस वर्ष काम करतोय आणि सर्व ज्येष्ठ नेते आहेत, आमचे अप्पासाहेब देशमुख आहेत, नितीन बापू आहेत, प्रकाशराव पाटील आहेत, या सर्वांना माहिती आहे. आम्ही कार्यकर्ता म्हणून काम करत असताना मी शिरोळ गावचा सरपंच बी होतो आणि सरपंचकीच काम करत असताना सर्वांना बरोबर घेऊन, गावाला बरोबर घेऊन काम केलं. आबांच्या माध्यमातून, बापूंच्या माध्यमातून काम करत असताना पंचायत समिती सभापती म्हणून मी मला काम करता आलं. आणि हे सर्व काम करत असताना आपण सर्वांनी पाहिलंय की मी सर्वांना बरोबर घेऊन जातो, तरुण असतील, सर्व कार्यकर्ते असतील, मी सर्वांना कुठले गटबाजी माझ्या डोक्यामध्ये तो विषय नसतो किंवा पक्ष हा बी विषय नसतो. एकच ठरलेलं आहे की सामाजिक बांधिलकीचं नातं आपण घेऊन आलोय आणि आपण सर्वांना बरोबर घेऊन जायचंय. विकास कामं होत असतात, पण निश्चित नेमका कोणता विकास, कशा प्रकारचा विकास याचं बी नियोजन असतं. आज आमच्या शिरोळ गावामध्ये आमचे सरपंच बी अतिशय चांगल्या पद्धतीने काम करतात, आमची ग्रामपंचायतीची टीमही चांगल्या पद्धतीने काम करतात. आपण सर्व मिळून आता येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत निवडणुकीमध्ये आबा जे जे उमेदवार ठरवतील त्या त्या उमेदवाराचं मनापासून काम करू आणि राष्ट्रवादी पक्षाला विजयी बनू, आपण विजयी करू अशी मी भावना व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय.